Hi friends, welcome back to my YouTube channel. तर हा व्लॉग आहे सॅटर्डेचा आणि देवराजच्या स्कूलमध्ये पेरेंट्स मीटिंग होती, त्यासाठी आम्ही तयार होऊन निघालोच होतो. हे वाघेश्वर मंदिर आहे. रोडच्या या साईडला असल्यामुळे मला व्यवस्थित कॅप्चर नाही करता आलं. मीटिंग 9 वाजता होती आणि ट्रॅफिकमध्ये थोडासा वेळ लागला. आणि ते म्हणतात ना, नकटीच्या लग्नाला 1700 विघ्न, तसंच आमचं झालं. अर्ध्या वाटेतच गाडीचं टायर पंक्चर झालं. हायवेपासून 2 किलोमीटर आत आहे स्कूल देवराजचं आणि या साईडला 2-3 दुकानं होती पंक्चर काढायची आणि ती पण बंद होती. मग एक आम्ही गेल्यानंतर उघडत होता दुकान, पण मग त्यात पण वेळ लागत होता. ही आमची बाईक नव्हती, आमची बाईक सर्व्हिसिंगला दिली होती आणि ज्यांच्याजवळ सर्व्हिसिंगला दिली त्यांचीच ही बाईक होती. पंक्चर काढून झाल्यानंतर जवळपास पाऊण तासांनी आम्ही स्कूलमध्ये गेलो. स्कूलमध्ये छान अशा कुंड्या ठेवल्या होत्या. देवराज मस्त एन्जॉय करत होता, त्याला काही टेन्शन नव्हतं लेट झाला हे काय. हे आहे देवराजचं स्कूल. एवढा लेट झाल्यानंतर आम्हाला वाटलं मीटिंग आत्तापर्यंत संपली असेल, पण मीटिंग आणखी सुरूच होती. मॅडमसोबत देवराजबद्दल बोलूनही आम्ही मग बाहेर आलो. हा आहे बास्केटबॉल कोर्ट आणि ॲन्युअल डेचे प्रोग्राम किंवा मग इतर दुसरे कोणते प्रोग्राम असेल तर इथे सेलिब्रेट करतात. मीटिंग झाल्यानंतर आम्ही घरी आलो आणि घरी आल्यानंतर मग स्वयंपाक करायचा होता, पण भाजीलाच काही नव्हतं. मग मी आमच्या टेरेसवरती गेले आणि टेरेसवरती आम्ही थोडासा पालक लावलेला होता.
तर घराला कलर दिल्यानंतर जी बकेटं शिल्लक होती, तर त्या बकेटाचा उपयोग आम्ही असा केला. लास्ट इयर टोमॅटो, मिरची, भोपळा, कांदापात, कारले, आळूची पानं असा बराचसा भाजीपाला लावला होता आम्ही. आणि यावर्षी फक्त थोडा पालकच लावलेला आहे. ही वेळ आहे संध्याकाळची आणि देवराजचा होमवर्क होता तो कंप्लीट करून घेतला. आणि रात्रीच्या जेवणामध्ये पारंपरिक पदार्थ कुंडोळे बनवले. तर असा होता हा व्लॉग. व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.